मार्ग निघावा.
मी तुम्हाला क्लिअर क्लिअर तुमचं ऐकून न घेता का सांगायला लागलो, लोकांची मनस्थिती तुमच्या मनात आहे ती नाही, तुम्ही समजून घ्या. तुम्ही धनगर बांधवाला सुद्धा फसवलेलं आहे. तुम्ही किती नाकारलं, मी जाहीर बोलावले, तुम्ही किती काही म्हणले, हे बघा, तुम्ही किती काही म्हणले तरी सर्वसामान्य धनगर बांधवात नाराज. तुम्ही मराठ्यांना आता याच्यात फसवलं, या सगळे सोयरे अंमलबजावणी केसेस मध्ये या दोन तीन गोष्टीत फसवलं. सांगतोय ते पटवून घ्यायचं तर घ्या, नसतर तुमचं फळ तुम्हाला, आमचं फळ आम्हाला मिळणार आहे. तुम्ही पडता नाही तर आम्ही पडतो, दोन्हीपैकी एक होईल. पण तुम्ही तळतळ समजून घ्या फक्त आमची, की आमचे मर्मत तेवढ्यासाठी चालू.
नाही, आता ह्याच्यात दादा अडचण काय व्हायला लागली आता आता काही गोष्टी कसं दादा, तुमच्या समोर बोलणं पण थोडं काही काही जणांची अडचण होती, पण आता मी थोडं एखादी गोष्ट थोडं ह्याच्यातनं बोलतो, थोडं तुम्हाला जरी एखादा शब्द माझा वाईट वाटला तरी मी बोलतो.
आम्हाला फसवलं तुम्ही.
ह्याच्यात काय व्हायला लागले माहिती काय, ह्याच्यात मी स्पष्ट बोलतो, सरकारची पण गोची व्हायला लागली. आता सरकार म्हणून मी प्रतिनिधी म्हणून बोलत नाही, मी मराठा महासंघातला कार्यकर्ता म्हणून मी भूमिका मांडतो. माझी अडचण काय व्हायला लागली, एक निर्णय घ्यायला लागला की दुसरी बाजू कुठं तर फायदा घ्यायला चालली. म्हणजे हे तर सगळ्यांनाच लक्षात येते, माया पण लक्षात येते, सगळ्या आपल्या मराठ्याच्या पण लक्षात येते.
विषय स्पष्ट सांगा, काय फायदा,
विशेष फायदा म्हणजे काय आला दादा, आता सरकारनं कुठली भूमिका घेतली, विरोधी पक्ष त्याचा फायदा घ्यायला लागला. मग म्हणून नाही नाही भूमिका म्हणजे आता ओबीसीत आरक्षण द्यायचं, समजा ओबीसीत आरक्षण द्यायचं बरं का, ओबीसीत आरक्षण द्यायचं म्हणजे विरोधी पक्षाची भूमिका काय आता, म्हणजे ठीक आहे, आता मी तर अपक्ष आहे सगळे, हा ती म्हणतात की तुमचं तुम्ही निर्णय घ्या दोन्हीकडनं.
कोणची भूमिका सांगा म्हणतो ना, कोणची असं कसं बोलतात? हा नाही जरा, हा
आता आता कोणी लोकसभेला फायदा घेतला ह्यांनीच बाबा सगळं. आता हे लोक आपल्याला लिहून द्यायला तयार आहेत का, ओबीसीतनं देऊन टाका आरक्षण, हे ह्यांच्या आहेत का त्यांची तयारी आहे त्यांची?
नाही धरून चाल.
नाही नाही ना, मग त्यांची तयारीच नाही ना.
हा मी तर म्हणतो तुम्हाला समजा नाही धरून चाला.
मग आता एकदा एका एकदा एका मराठ्यांनी मराठ्यांची नाराजी घेतली, एकदा ओबीसी, असं त्याच्यामुळं कुठलं जरी सरकार असलं, मी सरकार म्हणून बाजू मांडत नाही त्यांची बरं का, कोणाचीही करत नाही तरफदारी, आता करणार नाही. फक्त सगळ्यांचीच भूमिका एक असावी, जे आता सगळा महाराष्ट्र सगळ्याचाच आहे, सगळ्याच पक्षाचा आहे, ह्याच्यामध्ये मग इकडले तीन पक्ष, इकडले तीन पक्ष, सगळ्यांनी जी एका बैठकीला बसावं, बाबा ही आम्हाला हा निर्णय सामूहिक घ्यायचा आहे. आपला एवढा मोठा सगळ्यात मोठा समाज मराठा आहे, मराठा समाजाने भोगलं, सगळ्यांनाच मान्य. एकदाच निर्णय घ्यायचा आणि सगळ्यांनी एका छताखाली जेवून लिहून द्यावं ना तुमच्या पुढं, ही आमची ह्याच्यामध्ये तयारी. मग काय काय जण निघून जाते ती आणि परत वेगळंच कित्ता घेऊन बसते ती. ही सातत्यानं आपण बघत आलोय सगळी जण. परत जुन्या तर काढायचं नाही, आता जुनं आम्ही चळवळीत पण बघितलं किती जणांनी कोणी काही केलं, काय आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही किंवा काही नाही, पण आता किती जणांची प्रामाणिक भूमिका, काय काय जण आता प्रत्येक जण काय म्हणतोय बाबा, प्रत्येक पक्ष म्हणतोय ओबीसींना आरक्षण देता येणार नाही, प्रत्येक जण म्हणतोय. म्हणजे उद्धव साहेबांचा पक्ष म्हणत असेल, पवार साहेबांचा पक्ष म्हणत असेल, किंवा काँग्रेस पक्ष म्हणत असेल, भाजप म्हणत असेल, म्हणजे भाजपचं पण नाव घेतो मी, परत शिवसेना शिंदे साहेबांची पण म्हणत असेल, किंवा अजितदादाचं, सगळ्यांचंच काय मत आहे ओबीसीतनं कसं देता येईल मग सग हा
नाही उत्तर तर तुम्ही तुमचंच दिलं, आता मला द्यायचं होतं तर.
नाही नाही मी मी सांगितलं ना तुम्हाला, मी
आता तुम्ही सगळे जर म्हणता तर मग आम्हाला कोण म्हणता त्यांच्याकडून लिहून घ्या म्हणून, तुम्ही द्या लिहून, आम्ही ओबीसीतून आरक्षण देणार आहे, तुमचं सरकार द्या.
ऐका ना कुणाला, मग मी आमचं आमचं आमच्या सारख्यांचं काय मत आहे माहिती का,
अरे बाबा तुम हा बा तुमचं ऐकलं ना आता लय वेळ मी बी आता ऐका नाही पुरं ऐकलं ना, मी गप्प बसलो.
सांगा, हा सांगा ना, सांगा.
समजा त्यांचं दोघा तिघाचं नाही म्हणणं आहे, उद्धव ठाकरे शिवसेना, पवार साहेब शिवसेना, आणखीन एक कोण आहे त्यांचं, हा काँग्रेस एक शिवसेना, यांचं नाही म्हणणं आहे.
काँग्रेस.
सत्ताधारी कोण आहे? द्या ढोंगाडावर लात त्यांच्या, जाऊ द्या तिकडं खड्ड्यात त्यांना, द्या तुम्ही, द्या ना तुम्ही, द्या ढोंगाडावर लात मारा त्यांना, द्या काढून, चला द्या तुम्ही.
सत्ताधारी शिंदे साहेब, भाजप आणि अजितदादा.
आम्हाला आम्ही जनता आहे, आम्हाला कसं काय कारण सांगू शकता तुम्ही ते नाही म्हणते, त्याला आम्ही काय करावं, त्याला आम्ही काय करावं? तुम्हाला असं म्हणायचंय का? ऐका ऐका आता तुम्ही गपचीप.
सांगा सांगा हा सांगा हा
तुम्हाला असं म्हणायचंय का आता त्यांना लोकसभेला फायदा झाला म्हणून तुम्ही आम्हाला उत्तर विचारायला लागले, मग तुम्हाला एकशे सहा आमदार निवडून दिले तवा? ऐका तुम्ही मला सांगा, तुम्हाला असं म्हणायचं की मराठ्याचा फायदा आता त्यांच्या खासदाराला झालाय म्हणून तुम्ही आमच्यावर बोलायला लागलात त्यांना, तुम्हाला एकशे सहाचा फायदा झाला तवा पंच्याण्णवला नाही आले का तुम्ही मराठी जीवावर?
सांगा की ऐकतो की. हा
आता नाही आले मराठी जीवावर. ते जरी चाळीस वर्ष होते, आम्हाला माहिती आहे राव त्यांनी काही नाही दिलं म्हणून तर आम्ही तुम्हाला द्या म्हणतोय ना, तुम्हाला कळणारच भाषा आमची.
नाही मुद्दा मुद्दा काय झाला?
तुम्ही ऐका, तुम्ही मुद्दे मुद्दे नका सांगू, आता तुमचा मुद्दा कळाला आम्हाला, तुम्ही एकदम टोकाचा बोललात आता की त्यांची, हो ना, त्यांची त्यांची ते नाही म्हणावं, राष्ट्रवादीनं म्हणावं, शिवसेनेनं म्हणावं, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या.
हा नाही नाही तीच म्हणजे जे
आम्ही सांगतो त्यांची समजा नाही इच्छा आहे, आम्हाला माहित नाही त्यांची काय इच्छा आहे, नाही इच्छा आहे, तुमची का नाही इच्छा?
हीच हीच गोड पेंड खायला लागलो दादा मी.
मग तुमच्या घोड्यात आम्हाला कुठे दाणे खराब करता? तुमचे घोडे तुमच्या घोड्याला गाठलं नाही त्याला आम्ही काय करावं?
मी काय म्हणतो दादा, जो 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 मुद्दा टाईप मला लागला ना समाजाचा, मी तुम्हाला तीच मी भूमिका तुम्हाला पूर्ण
मी काय सांगतो तुम्ही ऐकलंच नाही, तुम्ही दुसरंच करायला चालले याच्यात. ऐका तुम्ही आता
ऐका नाही नाही माझं वाक्यच पूर्ण होऊन देणार, तुम्ही मला अर्ध्या थांबवायला लागला. ऐका नाही नाही ऐका नाही नाही तसं नाही तसं नाही तसं नाही नाही ऐका ऐकून घेता दादा, मला काय म्हणायचंय जी एकंदरीत जनरल जी चाललेलं आहे ना, जनरल जी चाललेलं आहे ती मी तुम्हाला तुमच्या कानावर घालतो की विषय काय चाललेला आहे माहितीये का.
थांबायला, तुम्ही घुसताच त्या मतदानाकडे आमच्या आता खासदारा पाड्याला तिकडे दुसरीकडे कुठं घुसायला?
तुम्ही नीट माझं वाक्य पूर्ण होऊ द्या आणि समजू द्या की प्रत्येकाच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे, आयला मी ह्याला असं केलं तर कसं होईल, त्याला असं, ही तुम्हाला मी मला सांगायचा जी मुद्दा आहे का नाही, ह्याच्यामुळे काय करावं लागतं माहितीये का. तुम्ही तुम्ही आता एवढ्या मोठ्या समाजाचं नेतृत्व तुम्ही करा, तुम्ही सगळ्यालाच वळीनं बसवणं तुमची पण हे आहे ना, तुम्ही सगळ्याला बाबा ह्या काय करता तुम्ही सगळेजण, आता ह्याच्यात जी जी उघडं पडन ती पडन, ज्याला आपटायचं ते आपटल, ज्याला बसायचं ती बसल, असं माझं मत.
त्यांची गरज नाही साहेब, त्यांची गरज नाही, सगळ्यांच्या बाकी बाकी काही आमच्या
थांबा थांबा थांबा, त्यांचं वाक्य पूर्ण होतं, थांबा आता ते ते
मध्ये बोलू
अडचणी नाही.
मध्ये मध्ये बोलू नका.
नका कोणी, मध्ये बोलू नका.
नाही ह्याच्यामध्ये मला काय म्हणायचं, आता तुम्ही एवढे आपल्या मोठ्या समाजाचं नेतृत्व करता, तुम्हाला आता सगळेच पक्ष सगळ्याच पक्षाला समाजाची गरज असते, कुणाला नाही असं नाही. आता समाजाचा एवढा मोठा चाळीस वर्ष प्रश्नाचा प्रश्न आहे, आता काय करावं लागतंय माहितीये का, माझ्यासारख्याला कार्यकर्त्याला असं वाटतंय या सगळ्यांना एकदा एकदा तुम्ही विचारा, बाबा तुझं मत काय, तुझं मत काय, ज्यांना विरोध करायचा त्यांचा कार्यक्रम होईल, कुठला का पक्ष असेल म्हणजे सत्ताधारी असो अगर विरोधक असो, म्हणजे एकदा ही विषय तरी कुठेतरी फुल स्टॉप मिळेल. नाहीतर काय व्हायला लागलंय, ही कधी तर फायदा घेते, ती कधी तर फायदा घेते, आणि सगळी व्हायला लागली समाजाची गोची, असं मला म्हणायचं. बाकी दुसरा काय माझा मुद्दा नाही.
आता सांगतो तुम्हाला,
सांग.
तुम्हाला सांगतो जास्त रविवाल्याला माझी जबाबदारी किंवा माझ्या समाजाची जबाबदारी नाही आहे सहा पक्षाला एकत्र बसवून. हा, आमची जबाबदारी आहे, आम्ही या राज्याचे गोरगरीब नागरिक आहेत, आमचे लेकरं अडचणीत आहेत, सत्ताधाऱ्यांनी आम्हाला आरक्षण द्यावं. कोण नाही म्हणतो त्याला समाज बघून घेत असतो,
तेच म्हणतो.
जो नाही म्हणतो त्याला समाज बघून घेत असतो. जसं तुम्हाला आता बघून घेतलं तसं समाज बघून घेत असतो. आमची जबाबदारी नाहीये भाजपला इथं आंतरवालीत ये म्हणायचं, काँग्रेसला इथं ये म्हणायचं, राष्ट्रवादीला तिन्ही राष्ट्रवादीला इथे ये, तिन्ही शिवसेनेला इथे ये, भाजप ये कसे वाटतं, एक तर भाजपला इथे ये, किंवा आणखीन कोण राहिले तर त्यांच्यातलं परत म्हणत आमचं नाव नाही घेत.
काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेसवाले म्हणतात आणखी दादा आमची चेष्टा नाही, आमची जनतेची जबाबदारी नाही, ही पक्षाची जबाबदारी किंवा सत्ताधाऱ्यांची जबाबदारी या की आपण असं असं ठरवून करायचंय, ओबीसीतून आरक्षण द्यायचं. आमचं जनतेचं कसं काय ऐकते ते?
आली नाही ना दादा.
हा बघ, ही प्रश्न आहे. आमचं काय म्हणणं आहे? त्याचं उत्तर दिलं ना आम्ही तुम्हाला, ते नाही आले, तुम्ही बोलवले नाही आले, आम्ही तुम्हाला उत्तर दिलं राव, तुम्हाला कळा ना, त्यांच्या ढोंगरावर लात मारा त्यांना काढू द्या तुम्ही,
बरोबर. आपोआप जनता तुमचा प्रचार करू आम्ही.
द्या तुम्ही, द्या तुम्ही.
समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन आम्ही द्यायचं एक होते ना, तुम्ही द्या आरक्षण.
आम्हाला आम्हाला नाही नाही ते बाकीचं बोलायचं नाही, म्हणजे तो मालक आहे का इथला?
समाज डोक्यावर घेऊन. थांबा थांबा.
त्यांच्याच संग येतून त्यांच्याच बाजूने बोलतो, गप्प उभा राय मग. म्हणजे आता काय प्रचार करायला होतो का जातीला? आमचा मूळ मुद्दा इथं आहे की तुमचं नाही ऐकत ते, तुम्ही बहुमताचे, काय करायचं तुम्हाला त्यांची? नाही येत तुम्ही उलट उघडा पाडा, तुम्ही तुम्ही नाही आलं तरी आम्ही मराठी ओबीसीतून आरक्षण दिलं आणि मराठी बाका कशी डोक्यात घेऊन नाचते तुम्हाला.
म्हणजे सगळं
आम्ही बार बार सांगितलं तुम्हाला.
सगळ्या दादा तीव्र भावना आहेत नाही, आम्ही तुमच्या सगळ्या पोहोचवणार आहेत आम्ही काय.
हा, आणि माझी शेवटची भावना ही आहे की ते तुम्हाला सांगितले तेच यांच्या समोर सुद्धा सांगतो की आम्हाला राजकारणात नाही जायचं, म्हणून आम्ही तुमच्या मागं लागलो तर असं म्हणा, आता तुम्ही आमच्या मागं लागलो तर आम्ही तुमच्या मागं लागलो की बाबा कोणाचा
हा हा हा
मार्ग काढ.
गैरसमज नको व्हायला की या आरक्षणाच्या नावाखाली हे राजकारण करायला म्हणजे आम्ही.
नाही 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 तसं कधीच होणार नाही दादा, आमचं तर कधीच होणार नाही.
पण तुमचा म्हणजे हे बघा, तुमच्या पक्षात सांगणं का नाही, तुमचं म्हणजे उद्याच्याला आम्हाला बोलू शकत नाही कोणी, तुमचा पक्ष आणि सत्ताधाऱ्यातले तिघं बी की यांनाच राजकारणात जायचं होतं, यांनी संधी नाही दिली आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला पुन्हा एक संधी द्यायची सरकारला की तुम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करा, मान्य करा.
हा पक्षाचं नाही पक्ष.
सगळ्या महाराष्ट्राला कळून चुकलंय हो, कोण हा म्हणतोय कोण नाही म्हणतोय, सांगायची नाही गरज. पण तुम्ही नुसतं तसंच जर म्हणत राहिलात नेरेटिव्ह पसरू, कोणचा विरोधी पक्ष येत नाही बैठकाला, तुम्ही जर हे एकटाच नेरेटिव्ह पसरे तर दुसरा नेरेटिव्ह असा पसरणार आहे, मग भाजप का द्याय ना, म्हणजे तुमच्या त्यांच्या पुढे तुमचा नेरेटिव्ह जाईल. समजून घ्या मला तुम्ही, मी सामान्य लोकातल्या मनातलं तुम्हाला सांगतो. तुम्ही आता कसं नेरेटिव्ह पसरायला लागला की ईडब्ल्यू एस मराठ्यांच्या आंदोलनामुळे गेलं, मराठ्याचं आंदोलन ईडब्ल्यू एस घातलं, मराठीचं आंदोलन घातलं, आम्ही द्या म्हणलो तुम्हाला एसीबीसी आरक्षण, आमची मागणी आहे का?
आमदार साहेब आपली मागणी होती कधी बैठकीत तिथं एसीबीसी दहा टक्के द्या? नाही. आम्ही म्हणत होतो मराठा हा कुणबी सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. एक तुम्ही आमच्या बोकांडीत लागलं ते दहा टक्के तरी मान्य केलं आम्ही, मराठ्यांनी केलं. ओके, ईडब्ल्यू रद्द कम केलं तुम्ही. तुमचे दरेकर साहेब काल कालच घेतली का प्रेस का तरी त्यांनी ते काय म्हणते हा की ईडब्ल्यू आरक्षण रद्द केलं दहा टक्के. आम्ही दहा टक्के द्या म्हणलो तुम्हाला. तुमचं सरकारचं म्हणणं होतं, तुमचं सरकारचं म्हणणं होतं हे दहा टक्के आरक्षण घ्या. आमचं म्हणणं होतं नाही. त्यांची आयडिया अशी होती की जर गुलाल उधळला, मागे तेरा टक्के फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस आरक्षण दिलं तर पुऱ्या राज्यात गुलाल उधळला तर एकशे सहा आमदार मराठ्यांनी निवडून दिले, लगेच उपकार फेडून टाकला मराठ्यांनी, ठेवला नाही. त्यांना वाटलं ह्यावेळेस तसं होईल, मराठी राज्यात कुठं गुलाल उधळला का? तुमच्या तुमच्या आमदारांनी एकामेका टकोरीवर टाकला, बाकी कोणी कोणाच्या टकोरीवर टाकला नाही. तुम्हाला त्याच वेळेस लक्षात नाही आलं का की हे मान्य नाही? याचा अर्थ ईडब्ल्यू रद्द कोणी केलं? मराठा समाजाला कळतंय. ज्यावेळेस हे दरेकर साहेब बोलले, बघा तुम्ही किती निरेटिव्ह कमी करण्याच्या नादात वाढतोय किती, हे तुम्हाला सांगून देतो मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ग्राउंडवर काय चाललंय. दरेकर साहेब म्हणले ईडब्ल्यू आरक्षण गेलं आंदोलकांमुळं तोटा झाला, म्हणजे आमच्यामुळं. आमची मागणी आम्ही मराठा समाजाला उत्तर देऊन टाकलं. एसीबीसीची मागणी आमची नव्हती दहा टक्क्याची, त्यामुळे आम्ही गुलाल उधळला नाही. जर आम्ही गुलाल उधळला असता तर ईडब्ल्यू एस आमच्यामुळे रद्द झाला असता, त्याचा अर्थ असा झाला असता, कारण ते दहा टक्के आम्हाला मान्य आहे असा अर्थ झाला असता. त्यामुळे मराठ्यांना उत्तर मिळालं दहा टक्के घेतलं तर गुलालच नाही उधळला आपण, मग आमच्यामुळे ईडब्ल्यू एस रद्दच नाही झाला. तुम्ही किती सांगितलं पटून प्रेस घेऊन, हा एक दोन तुम्ही पत्रकार कामाला लावले, चॅनल नाही म्हणणार मी, हा, कामाला लावले की जे मराठ्यांना खूप जळते ते रोज तेच मांडीत. ईडब्ल्यू एस आंदोलनामुळे रद्द झालं, ईडब्ल्यू एस मनोज जरांगेमुळे रद्द झालं, मराठ्यांमुळे रद्द झालं, आमच्या आम्ही रद्द केलं. आम्ही बार बार सांगतो ईडब्ल्यू एस रद्द करू नका, दहा टक्के पण ठेवा, ईडब्ल्यू एस पण ठेवा आणि कुणबीचा ऑप्शन पण खुला ठेवा, तिन्ही ठेवा, तिन्हीपैकी एक कोणचं घेऊ, आणि त्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आत्ताच एक महत्त्वाची बातमी आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला तीन भाजप आमदार हे अंतरवाली सराटीमध्ये पोहोचले. शिंदेंचा देखील एक शिलेदार सोबत असल्याची माहिती ही सध्या समोर येते आहे. पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यापूर्वीची धास्ती असल्याची बातमी सध्या एबीपी माझाने प्रकाशित केली आहे. मंडळी, आगामी काळामध्ये.